माहूर शहरासह तालुक्यात वीज पुरवठा सुरळीत, तब्बल 12 तास होती बत्ती गुल. सोसाट्याचा वारा सुटल्याने धनोड्याजवळ उच्च दाबाच्या वीज वाहिनीचा सिमेंट खांब तुटून पडला. त्यामुळे माहूर शहरासह संपूर्ण तालुक्याचा सुमारे 12 तास विद्युत पुरवठा खंडित झाला होता. विद्युत पुरवठा पूर्ववत, मात्र वीज वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी पडत्या पावसात चिखल तुडवत खांद्यावर खांब वाहून नेऊन कर्तव्यभाव निभावले. माहूर शहरासह तालुक्याला गुंज येथून विद्युत पुरवठा केला जातो. वार मंगळवार 10 जून रोजी सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास पावसासह सोसाट्याचा वारा जोरात सुटला. त्यात माहूरकडे येणाऱ्या 33 केव्ही वीज वाहिनीचा सिमेंट खांब एका शेतात तुटून पडला. दरम्यान यावेळी मोठा पाऊस झाल्याने काळ्या मातीच्या शेतात मोठ्या प्रमाणात चिखल झाले व त्या ठिकाणी कुठलेही वाहन नेणे शक्य नसल्याने सहाय्यक अभियंता राहुल शेंडे यांच्या नेतृत्वाखाली संतोष नागलवाड, प्रवीण राठोड, रामेश्वर जाधव, उमेश राठोड, आशीर्वाद वानखेडे, पवन कनाके व ज्ञानेश्वर उपासे या कर्मचाऱ्यांनी आपल्या जीवाची बाजी लावून विद्युत खांब खांद्यावर उचलून नेऊन उभा केला व शहरास तब्बल 12 तासानंतर विद्युत पुरवठा पूर्ववत झाला. वारंवार विद्युत पुरवठा खंडित झाल्याने ग्राहकांचा रोष पत्करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे हे कर्तव्य निश्चितच कौतुकास्पदच आहे. नवराष्ट्र माझा प्रतिनिधी अंबादास मुसे, माहूर.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.